नमस्कार आज मी बाचणी येथे आलेलो आहे तर बचणी येथे अनिक अनिकेत पाटील म्हणून हे जे आपले शेतकरी आहेत ह्या शेतकऱ्यांना आपण एक पाच सहा महिन्यापूर्वी मिरचीसाठी ऑल इन वन हे औषध दिलेलं होतं तर आज हा याला काय याची यांना याच्यापासून काय फायदा झाला व याचे काय रिझल्ट आहे ते त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ नमस्कार साहेब नमस्कार आपलं नाव माझं नाव अनिकेत पाटील तालुका कागद आता हा जो तुमचा प्लॉट आहे मिरचीचा किती दिवसाचा जा आहे साधारणतः चार महिने पूर्ण दहा दिवस झाले बरं ही कुठल्या जातीची मिरची आहे ती भरारी बारा बावीस जातीची मिरची आहे तुम्ही आता ह्याला जे आपण तुम्हाला ऑल इन वन तुम्ही किती वेळा ह्याच्यामध्ये वापरलं साधारणतः वीस ते पंचवीस दिवसाला मी जी ड्रिंचिंग करतोय बर आणि त्यानंतर दोन तोड्याचा गॅप टाकून याच्यानंतर फवारणी करतोय तुम्ही दोन तोड्याचा जी गॅप टाकून फवारणी करताय त्याचा तुम्हाला असा काय फायदा होतोय खर्चामध्ये बऱ्याच प्रमाणात बचत होते आणि जे जे रासायनिक खतांचं प्रमाण आहे ते कमी करायला लागते त्यांचा खर्च जे होणार एक्स्ट्रा आहे ते वाचते आतापर्यंत तुमच्या ह्या क्षेत्रामध्ये किती खर्च साधारणतः तोडा चालवून दोन महिने झाले आहेत या दोन महिन्यात साडेचार टन मिरची निघाली आहे साडेचार टन मिरची निघाली अजून प्लॉट चालू हो आहे अजून तरी अजून किती दिवस जाईल काय अजून साधारणतः दोन महिने प्लॉट चालणार मग अजून सुद्धा तुम्ही ऑल इन वन आणि आपलं ड्रिंचिंग आणि फवारणी घेताय चालू आहे तर असं तुम्हाला वेगळं असं याच्यामध्ये काय जाणवतंय हो याच्यामध्ये मिरची लांबी वाढत आहे स्प्रे केल्यानंतर ना फुलांचं प्रमाण जे वाढण्यात आहे ते एकदम फास्ट आहे मिरची साईज सुद्धा बऱ्या प्रमाणात वाढवते व्हायरस वगैरे काय म्हणजे प्रमाण प्रमाण पण कमी आहे आहे तर यांनी हे आपलं ऑल इन वन गेले आता तीन दोन तीन महिने वापरतात त्यांना ऑल इन वन पासून चांगलाच फायदा झाला बऱ्यापैकी यांना मिरचीचं उत्पादन बी मिळालं आणि त्यांनी आपल्या ऑल इन वन जे कंपनी आहे त्याला त्यांनी माहिती दिल्याबद्दल मी त्यांचा पूर्णपणे आभार आहे